घरामध्ये उंदीर झाले की नको नकोसं होतं, खूप वस्तू खराब करतात, त्यासोबत घाणेरडा वास येतो, रोगराई पसरू शकते, त्यासोबतच घरामध्ये दिवसेंदिवस यांची संख्या वाढत जाते, त्यामुळे विषबाधा देखील होण्याची शक्यता असते. यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे. पण आजकाल किती औषध केमिकल वापरले तरी उंदीर जात नाहीत. तर बिना औषध वापरता, कोणतंही केमिकल न वापरता आज आपण घरातील वस्तूचा वापर करून उंदीर कसे घालवायचे ते बघणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला यांच्यापासून नेहमीसाठी सुटका मिळेल आणि अगदी यामध्ये तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. आणि उंदीर मारायचं औषध टाकलं की इकडे तिकडे कोपऱ्यात जाऊन ते मरतात, घाण वास सुटतो, तेव्हा लक्षात येतं उंदीर मेला. परत साफसफाईसाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि जास्तच आपलं काम वाढतं. त्यापेक्षा हा उपाय करा म्हणजे उंदीर आपोआप घरातून पळून जातील. तर बघा यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पीठ. पीठ बघा इथे तुम्ही बेसन पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ असं कोणतंही पीठ वापरू शकता. आणि पीठ साधारण जेवढे उंदीर आहेत किंवा किती तुमचं घर मोठं आहे त्यानुसार कमी जास्त तुम्ही घेतलं तरी चालेल. यानंतर आपल्याला एक मोठा चमचा भरून यामध्ये मीठ टाकायचं आहे. इथे तुम्ही मोठं मीठ, खडी मीठ जरी असेल ते वापरलं तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये मीठ टाकून हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत काळे मिरे. काळे मिरेचं पावडर मी करून ठेवलेलं आहे ते मी यामध्ये टाकत आहे. आणि काळे मिरे जसं चार पाच तुम्ही काळे मिरे घ्या आणि खलबत्त्यामध्ये बारीक करून याचं पावडर करून यामध्ये नक्की टाका. यानंतर बघा याला आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. काळे मिरेचं पावडर नक्की वापरा, कारण की याचा कमालीचा रिझल्ट मिळतो. आणि यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर वॉशिंग पावडर टाकायचं आहे. कपडे धुण्याचं कोणतंही पावडर तुमच्याकडे असेल ते यामध्ये एक मोठा चमचा भरून टाका आणि त्यानंतर याला मिक्स करून घ्या. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी बघा जसं आपल्या घरामध्ये नक्कीच आपण ठेवलेली असते, तर तुरटीचे काही बारीक कण इथे खडे आहेत तर ते मी यामध्ये टाकत आहे. मोठा खडा असेल तुरटीचा तर थोडं पेपरमध्ये घेऊन त्याला बारीक कुटून यामध्ये नक्की टाका. तुरटीमुळे देखील कमालीचा रिझल्ट मिळतो. अगदी तुमच्या घरामध्ये कॉक्रोच असतील किंवा पाली असतील त्या देखील घालवण्यासाठी तुरटीचा इथे वापर केला जाऊ शकतो. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे हिरवी मिरची किंवा लाल मिरची, तिखट आपल्याला इथे वापरायचं आहे काहीही, म्हणजे तुमच्याकडे एखादा जर मसाला असेल एक्सपायर झालेला, खराब झालेला, तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. फक्त तिखट असावा याची काळजी घ्या. तर इथे बघा हिरवी मिरची माझ्याकडे खूप जास्त ही तिखट होती तर मी याला असं बारीक करून यामध्ये टाकत आहे. तुम्ही मिरचीचं पावडर किंवा वाळलेली जी मिरची असते ती देखील तिखट यामध्ये टाकली तरी चालेल. आता बघा या वस्तू ज्या आहेत त्या अगदी बेसिक आहेत, सर्वांच्या घरी सहज मिळू शकतात. आणि उंदीर जे आहे ती खूप मोठी आजकाल समस्या बनलेली आहेत.
जसं मी म्हणलं घरातील खूप नुकसान करतात, धान्याची नासाडी करतात, महागड्या वस्तू खराब करतात, घाण वास सुटतो. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने यांना घालवू शकता. तर आता या सर्व गोष्टी टाकून मी व्यवस्थित त्याला मिक्स केलेला आहे. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांदा बघा तुमच्याकडे एखादा खराब कांदा असेल सडलेला तो तो देखील वापरू शकता किंवा बटाटा असेल खराब तर तो देखील वापरला तरी चालेल. जसं बटाटा, शिमला मिर्च किंवा टोमॅटो असेल खराब झालेलं फेकून द्यायचं असेल तर ते देखील वापरलं तरी चालतं. आणि तुम्ही पाहिलं असेल आपल्या घरामध्ये कांदा बटाट्याच्या ज्या टोपल्या असतात त्यामध्ये ठेवलेला कांदा बटाटा कसा उंदीर खाऊन जातो किंवा तो कुरतडतो, थोडंफार खातो, तर हे त्यांचं ठरलेलंच असतं. तर यामुळे या दोन तीन वस्तूंपैकी एखादी वस्तू आपल्याला वापरायची आहे किंवा एक टोमॅटो खराब आहे, एक शिमला मिरच, असं वेगवेगळं जरी वापरलं तरी चालेल. एक एक सर्व वस्तू घेतल्या तरी चालतील. आणि जी पण वस्तू तुम्ही इथे वापरत आहात जसं कांदा, बटाटा, टोमॅटो, त्याला अशा प्रकारे आपल्याला थोडंसं टोकरून आजूबाजूने त्याच्या छिद्र करायचे आहेत, अशी मोकळी जागा तयार करायची आहे. तर हा छोटा कांदा मी वापरला आहे, तर दोन साईडने मी असं मोकळा भाग करून घेतलेला आहे, पोकळ याला आतमध्ये केलेला आहे. आता बघा इथे बटाट्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. बऱ्याच वेळा बटाटे देखील घरामध्ये खराब होतात, तर त्याला फेकून न देता उंदीर घालवण्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर आता मी इथे हा कांद्याचा वरचा भाग असा काढून घेतला आणि आतमध्ये जो कांद्याचा लेअर आहे, कांद्याचा भाग आहे, तो चाकूच्या मदतीने काढून एक खड्डा आतमध्ये तयार केलेला आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हे जे तयार केलेलं आपण मिश्रण आहे पावडर, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पाणी. पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि इथे बघा आपण जे वॉशिंग पावडर किंवा इतर काही वस्तू यामध्ये टाकलेल्या आहेत ना, त्यामुळे काय होतं, यामध्ये एक छोटंसं केमिकल रिॲक्शन तयार होतं, त्यामुळे उंदीर घालवण्यासाठी आपल्याला याची मदत होते. पण याला जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरलं नाही तर उंदीर हे खाणार नाहीत आणि याचा आपल्याला फायदा होणार नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं याला बनवण्यापेक्षाही कधी कुठे कसं वापरतात ते आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता बघा याला जर तुम्ही असंच ठेवलं तर नक्कीच उंदीर याला खाणार याची थोडी खात्री कमी आहे, कारण की आजकाल उंदीर देखील खूप हुशार झालेले आहेत. पण अशा प्रकारे तुम्ही बटाट किंवा कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये असं भरलं आणि त्यावरील वरचा भाग असा व्यवस्थित लावला आणि हे जर योग्य ठिकाणी ठेवलं तर उंदीर याला शंभर टक्के खातील आणि ते आपल्या घरातून जातील याची खात्री देखील होईल. तर बघा अशा प्रकारे आतमध्ये जी जागा आपण तयार केली होती ना, तर त्यामध्ये आपल्याला असं याला भरून घ्यायचं आहे आणि वरी जो भाग काढला होता आपण तो परत यावरती असा चिटकवायचा आहे. आणि त्याचसोबत असं आता घर खूप मोठं असेल तर किती तुम्ही कांदे किंवा बटाटे वापराल, तर त्याऐवजी तुम्ही एक छोटंसं काम करू शकता. आता इथे बघा दोन तीन पद्धतीने तुम्हाला हे वापरता येईल. एक तर कपडा घ्यायचा किंवा प्लास्टिकचे असे थोडे तुकडे घ्यायचे आणि यावरती आपल्याला ही जी पेस्ट आहे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ते थोडं थोडं करत टाकायचं आणि टाकल्यानंतर काय करायचं, असंच याला ठेवायचं नाही, तर यावरती आपल्याला थोडीशी साखर, शेंगदाणे किंवा गूळ टाकायचा आहे, थोडं थोडंसं टाकायचं या तिन्हीपैकी एखादी वस्तू, म्हणजे कसं याच्या वासाने उंदीर याला खायला येतील आणि यावरील साखर किंवा शेंगदाणे गूळ खाण्याच्या नादामध्ये ते हे पेस्ट देखील खातील आणि याचा आपल्याला इन्स्टंट रिझल्ट मिळतो. तर बघा असं मी इथे प्लास्टिकवरती हे टाकलेलं आहे किंवा तुम्ही सरळ याला असं थोडं घट्ट मळून असे गोळे जरी तयार केले आणि यावरती एक एक शेंगदाणा जरी चिटकवला आणि घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जरी ठेवलं तरी हे उंदीर नक्की खातील. फक्त आता हे जे ठेवायचं कुठे ते बघूयात आणि कसं ठेवायचं. ज्यावेळेस तुम्ही हे घरामध्ये वापराल ना, जर संध्याकाळी झोपण्या अगोदर वापरायचं, म्हणजे शांतता झाली की उंदीर त्यांच्या बिळातून निघतात आणि घरामध्ये इकडे तिकडे खाण्याच्या शोधात फिरतात, तर त्यावेळेस त्यांनी हे खायला पाहिजे. तर कांदा बटाट्याच्या टोपलीमध्ये हे टाकायचं एक एक असं, आणि त्याचसोबत घरामध्ये कचरा ठेवायचा नाही. कचऱ्यामध्ये खायला प्यायला ते शोध घेतात, त्यांना खायला प्यायला मिळालं की हे ते खाणार नाहीत, त्यामुळे कचरा ठेवू नका. स्वच्छतेची काळजी घ्या, अन्नपदार्थ झाकून ठेवा आणि घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हे ठेवा, घराची स्वच्छता ठेवा. कमालीचा तुम्हाला रिझल्ट जाणवेल, अगदी दुसऱ्याच दिवशी लक्षात येईल की उंदीर आपल्या घरातून गायब झालेले आहेत. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.